नालासोपारा पूर्वेकडील अल्कापुरी परिसरातील साईराज-२ ही इमारत शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास अचानक बाजूच्या कुसुम अपार्टमेंटच्या दिशेने झुकल्याने एकच खळबळ उडाली. घटनेची गंभीरता लक्षात घेता vasaivirar महापालिकेने तातडीने इमारत रिकामी करून सर्व 30 कुटुंबाचे एकविरा हॉलमध्ये सुरक्षित स्थलांतर केले आहे. ही इमारत अनधिकृत असून परिसरात अशाच प्रकारच्या अनेक अनधिकृत इमारती उभ्या असल्याचे स्पष्ट झाले आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार या इमारतीतील खालील मजल्यावर असलेल्या एका दुकानात सुरू असलेल्या रिपेअरिंगच्या कामामुळे पिलरला इजा झाली आणि त्याचा थेट परिणाम संपूर्ण इमारतीच्या स्थैर्यावर झाला. घटनास्थळी महापालिकेचे अग्निशमन दल, बांधकाम विभाग आणि पोलीस अधिकारी सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. तसेच परिसरातील 4 ते 5 इमारती धोकादायक स्थितीत असल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. या घटनेने अनधिकृत बांधकामांचा आणि स्थानिक प्रशासनाच्या हलगर्जीपणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी महापालिकेने या धोकादायक इमारतींविषयी तातडीने पावले उचलावीत अशी नागरिकांची मागणी आहे.
संध्याकाळच्या सुमारास साधारण 7च्या नंतर हे लक्षात आलं की बिल्डिंग एका साईडनी एका साईडला होत होती आणि मग त्याच्यानंतर मग सगळे धावपळ झाली आणि लोकांनी इकडे खाली केली बिल्डिंग. फायर ब्रिगेडला बोलवलं. आता संध्याकाळी 7च्या नंतर झालं हे सगळं. आता फायर ब्रिगेड, साईराज अपार्टमेंट ही बरेच वर्ष जुनी आहे बिल्डिंग, 25 वर्ष तरी हिला झाले या बिल्डिंगला.
अल्कापुरी रोडला साईराज बिल्डिंग करून ही बिल्डिंग आहे. मी आल्यावर इकडे कळलं की जवळजवळ 20-25 वर्ष जुनी बिल्डिंग होती आणि या बिल्डिंगचा वरचा पार्ट जो आहे तो थोडासा साईडला झालेला आहे, तो दिसतो आहे. आणि ज्या बिल्डिंगचे घरातले दरवाजे होते ते दरवाजे दाबले गेले, दरवाजे उघडत नव्हते. तेव्हा रहिवाशांनी इकडे आमच्या स्थानिक नगरसेविका भावना शेवाळे मॅडमला फोन केला आणि फोनवर आम्ही इकडे आल्यावर सगळ्यांना रेस्क्यू केलं आहे. रेस्क्यू करून सगळे आता बिल्डिंगमधली पूर्ण बिल्डिंग रिकामी झालेली आहे. लोकांना आपण बाहेर काढलेलं आहे, त्या त्यांना एका हॉलमध्ये शिफ्ट केलेलं आहे. पण आता कमिशनर पवार साहेबांना बोलून त्यांना रेस्क्यूमध्ये त्यांना आता कुठे ठेवता येईल त्याची व्यवस्था करून देण्यासाठी आम्ही फोन प्रयत्न करतोय. आणि आता बिल्डिंगची पाहणी अग्निशमन दल आलेलं आहे, ते बिल्डिंगची पाहणी करतोय आणि वेळ पडली तर बिल्डिंग निष्कासित केली जाईल.